न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा नगर महापालिकेच्या अतिक्रमण मोहिमेवर अभिषेक कळमकर यांचा घणाघात श्रीमंतांवर कारवाई का नाही अभिषेक कळमकर नगर शहरातील अतिक्रमण हटाव मोहिमेवर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत अतिक्रमण हटवायचं असेल तर श्रीमंतांच्या पक्क्या अतिक्रमणांपासून सुरुवात करा गोरगरिबांचा रोजगार हिरावून घेऊ नका अशी थेट मागणी त्यांनी महापालिका आयुक्तांना दिलेल्या निवेदनात केली आहे तर मनपाचा अतिक्रमण विभाग भ्रष्टाचाराने पोखरलेला आहे असा घनाघात करत मनपाचा अतिक्रमण विभाग भ्रष्टाचाराने पोखरलेला आहे असा घनाघात करत मोठ्या बिल्डर आणि श्रीमंतांवर कारवाई न करता केवळ गोरगरिबांना लक्ष करण्याची ही मोहीम पक्षपातीपणाचा पुरावा आहे या मोहिमेबाबत सर्वसामान्यांमध्ये संतापाचे वातावरण असून महापालिकेची पुढील कारवाई सर्वांच्या चर्चेचा विषय बनली यासंदर्भात अभिषेक कळमकर यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या अहिल्यानगर महानगरपालिकेच्या मार्फत आयुक्तांच्या आदेशाखाली गेल्या काही दिवसापासून या शहरामध्ये अतिक्रमणा संदर्भामध्ये मोहीम सुरू करण्यात आलेली आहे तसं तस जर बघता या मोहिमेचं अतिक्रमण जे काढलं जाते प्रशासनाकडून त्याचं आम्ही त्या ठिकाणी स्वागतच करतो नगरकारांच्या वतीने देखील नागरिक सगळेजण या मोहिमेचं स्वागत जरी करत असले परंतु याच्यामध्ये महापालिकेने जर बघितलं तर ही विधानसभेची निवडणूक पार पाडल्यानंतर आणि ही आटोकताच यांनी महापालिकेने अतिशय वेगाने एकदम इंटरेस्ट घेऊन याच्यामध्ये हे अतिक्रमण काढायची मोहीम सुरुवात केलेली का आणि कधी पण महापालिका अतिक्रमण काढताना पहिले हातगाडीवाले हातावर पोट भरणारे जे सर्वसामान्य गोरगरीब जनता आहे यांना खऱ्या अर्थाने लक्ष केंद्रित करून यांचं अतिक्रमण काढायचं यांच्या हातगाड्या उचलायच्या यांना कुठली कल्पना न देता तसं जर बघितलं तर सुप्रीम कोर्टाने दोन हजार चौदा साली जी फेरीवाला धोरण आहे हे निश्चित करून याच्यामध्ये प्रत्येक महापालिकेने याची अंमलबजावणी कशा पद्धतीने करावी याचे गाईडलाईन्स आणि निर्देश दिले होते परंतु ह्याच्याकडं सपशेल कान करून महापालिकेने कुठल्याही पद्धतीचे आतापर्यंतच्या नुसतं आम्ही बैठका घेतल्या अशाच पद्धतीचं सांगण्यात येतं तसं जर पाहिलं तर याच्यामध्ये हे प्रशासन महापालिका प्रशासन हे दुजाभाव भाव करते आणि राजकीय लोकप्रतिनिधींच्या आदेशाखाली त्यांच्या दबावाखाली कुठेतरी ही भूमिका घेऊन त्यांनी ही मोहीम चालवलेली आहे तसं जर बघितलं तर गेल्या काही महिन्यांमध्ये तुम्ही मागचा एक महिना देखील झाला नसेल महात्मा फुले चौकामध्ये एका तरुणाला त्याच्यामध्ये जीव गमावा लागला मग हे जे रस्त्याच्या लगत जे अतिक्रमण आहे ज्याच्यामुळे रस्त्यानं ते अडथळे होतात ज्याच्यामुळे वाहतुकीला अडथळे होतात हे अतिक्रमण महापालिका का, का नाही काढत याच्यामध्ये मोठे मोठे ठराविक बिल्डर आहेत ज्यांना राजकीय लोकप्रतिनिधींचा अभय असतं यांचे जे मोठे मोठे बिल्डिंग उभं राहतात हे प्रशासनाला ना दिसत नाही का याच्यामध्ये पार्किंग मध्ये गाळे काढण्यात येतं असे कितीतरी मुद्दे आहेत ज्याच्याकडे हे प्रशासन कांडोळा करत आहे आम्ही त्या ठिकाणी आयुक्त साहेबांना भेटलो आमचे जे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचे उत्तर काय अपेक्षित होते ते त्यांना देता आले नाहीत याच्यामध्ये महापालिकेच्या अतिक्रमण विभागाचे प्रमुख देखील उपस्थित नव्हते आणि हे सगळं जर बघितलं तर हे कुठंतरी राजकीय आकस हे जो आहे हा दिसून येतो ठराविक ठिकाणाचं अतिक्रमण काढलं जातं आणि या सगळ्या गोष्टींवर असंच जर चालत राहिलं तर याच्यामध्ये आम्ही या महानगरपालिकेच्या लोकशाही पद्धतीने जे विश्वरत्न आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी जे अधिकार मिळून दिलेले आहेत त्या अनुषंगाखाली आम्ही या अशा कारवाईला या कारवाईच्या विरोधात याच्यात निदर्शनं करू आणि लोकांसाठी सर्वसामान्य गरिबांसाठी याच्यामध्ये अन्याय होत असेल तर आम्ही यांच्यासाठी लढा देऊ